20 तारखेला मतदान होणार आहे. तुमचं मत कोणाकडे असणार, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळ. घड्याळ का?
तसं सोय केली त्यांनी, काम पण तसं चांगलं आहे त्यांचं आणि पाण्याची सोय उत्तम केली. पूर्वी 8 दिवसापूर्वी पाणी यायचं, आता एक दिवसाआड येतं आणि आता तर इथून पुढे ते म्हणतात ते डेली पाणी येणार आहे, त्यामुळे चिंता नाही आता आम्हाला, काही टेन्शन नाही.
म्हणजे
हो, आधी खूप त्रास काढला पाण्याचा.
पाण्याची चिंता नाही. तुमचं काय मत आहे?
आम्ही पण घड्याळकडनं, सुनील अण्णांकडनं.
सुनील अण्णा टिंगरे, घड्याळ.
हो, घड्याळ.
काय कारण?
रस्ते आणि ड्रेनेजचं वगैरे काम केलं त्यांनी, रस्ते वगैरे सुधारलेत आता. पहिल्या नाही नाही, अजिबात नाही, खूप खराब होते, आता व्यवस्थित आहेत म्हणजे.
म्हणजे अगोदर नव्हते रस्ते व्यवस्थित? तुमचं मत कोणाला?
घड्याळाला.
घड्याळ. घड्याळच का?
टिंगरे. त्यांनी कामं केलीत लाईटची वगैरे, रस्त्याची वगैरे कामं केलेली आहेत, त्यामुळं.
बर. मावशी, किती वर्षापासून राहता लोहगावमध्ये?
आता मी 82 सालापासून येते.
82 सालापासून इथं आहात. घड्याळ का तुतारी?
गडाला.
घड्याळ का?
आता ते आले होते ना आमचे मिस्टर वारल्यानंतर घरी.
मिस्टर वारल्यावर घरी आले होते, सांत्वन करण्यासाठी आले होते. काय असं बदल वाटतंय? 82 सालापासून तुम्ही इथं राहताय, काय आता बदल काय वाटतोय तुम्हाला लोहगावमध्ये?
आहे ना बदल. सगळी सोय आहे ना.
सगळी सोय आहे. 20 तारखेला मतदान आहे. तुतारी का घड्याळ?
घड्याळ, घड्याळ.
घड्याळ. काय म्हणजे काय वाटतं घड्याळ? सगळीकडे सगळे बोलतात घड्याळ घड्याळ.
घड्याळाने कसं म्हणजे सगळीकडे सोय केलेली आहे चांगली.
बर.
आणि आहेत म्हणजे करणारे आहेत. त्याच्यातले उमेदवार जे आहेत, कार्यकर्ते आहेत, ते करणारे आहेत, कामं करणारे आहेत.
बर. बर.
त्याच्यामुळे घड्याळाला मान्यता दिली.
घड्याळालाच मान्यता दिली आहे.
मान्यता दिली.
धन्यवाद.
मी सायली शिवले. माझं माहेर आहे लोहगाव. पूर्वी या ठिकाणी रस्ते वगैरे व्यवस्थित नव्हते आणि पाण्याचा प्रश्न खूप होता की 8 दिवसातून एकदा पाणी यायचं. पण आता मी बघते तर म्हणजे दिवसातून आठवड्याचा प्रश्न तर सुटला आहेच, दिवसाआड पाणी येते. परत कचऱ्याची समस्या जी होती ती म्हणजे पूर्वी आजूबाजूने असे कचरा दिसायचा, आता व्यवस्थित दिसतंय. कचऱ्याचं व्यवस्थापन झालं आहे व्यवस्थितरित्या आणि अशी रस्त्याने चालताना दुर्गंधी पण येत नाही आहे, म्हणजे स्वच्छता दिसते आपल्याला.
म्हणजे माहेर तुमचं लोहगाव आहे, पण मतदान आहे का लोहगावचं?
हो. मतदान आहे.
बर.
हो.
तुमचं मतदान?
सुनील अण्णा घड्याळ.
घड्याळ.
अच्छी बात है, सुनील अन्ना टिंगरे को टिकट मिला है, वो वापिस चुन के आए, ये बहुत अच्छी बात है, क्योंकि उन्होंने यहाँ कलवड़ के लिए बहुत ही सारा काम किया है। उन्होंने जो भी प्रॉब्लम रहता है वो यानी सुन के लेते हैं और काम करवा के देते हैं। इधर आने जाने का रास्ता पानी भरता था, उन्होंने पूरा रोड का काम करवाया। जो भी गली गली के उन्होंने घूम के, उनके भाई है सुभाष दादा टिंगरे हैं, उन्होंने भी आए, यहाँ का सर्वे किया। बाकी जो भी प्रॉब्लम था उन्होंने सब प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए तैयारी फुल बना लिए हैं अभी, यानी पूरा प्रॉब्लम ख़त्म कर देंगे। जो भी काम पानी का है, लाइट का है, रोड का है, जो भी काम था उन्होंने पूरे अच्छे तरीके से उन्होंने काम किया है।
अच्छा, आप क्या बताएंगे सुनील अन्ना टिंगरे के बारे में?
सुनील टिंगरे अन्ना का जो काम है, महायुति आघाड़ी में उनका काम जरूर हुआ है। नगर सेवक का जो काम है वो आमदार को काम करना पड़ रहा। और यहाँ पे जितने भी समस्या है कलवड़ की, वो उनका बाले किला है। वो बाले किला के अंदर कभी भी एक रात रहने दे, दिन रहने दे, वो कभी हमको खाली नहीं भेजा यहाँ पे। और पानी का जो सोल्यूशन था, जो बारिश में पूरा ये नाला या मस्जिद इससे पूरा घर घर पानी भर गया था, लोगों को नुकसान भी उनको मिला हुआ है, मिला के दिया है नुकसान का, जो भी उनका घर का
मतलब नुकसान भरपाई दिया है.
नुकसान भरपाई दिया है यहाँ पे। और ऑस्ट्रेलिया सोसाइटी के सामने जो पानी का पूरा रास्ता पैक हो गया था, खेसाबाद में इमरजेंसी एक पेशेंट बाहर निकालने के चांस साहब खुद वहाँ पे एमएलए साहब आए और उनका भाई सुनील ये सुभाष टिंगरे वहाँ पे आए और वहाँ पे से कैसा वो पानी के अंदर से गाड़ी निकाल सब लोग मिल के उसको शाही शारदा हॉस्पिटल में जाके वहाँ पे एडमिट किए और वो पेशेंट की वहाँ पे एक जान बची किसी की। और यहाँ पे बहुत सारे गोर गरीब किसी की लड़की की शादी हो, मंगनी हो, वहाँ पे उन्हें मदद ज़रूर पहुँचते हैं, किसी चीज़ को नाकारा नहीं है अभी तक यहाँ पे।
पर अन्ना आने के पहले यहाँ पर बहुत सारी समस्या थी। सबसे पहले तो पानी की समस्या थी, जो टाइम पर पानी नहीं आने का। अन्ना को बोलने के बाद में, अन्ना आने के बाद में यहाँ पर पानी बरोबर टाइम से आ रहा है और प्रेशर से आ रहा है। दूसरी यहाँ पर जो खंबे की लाइन थी हाई टेंशन वायर का, वो भी बहुत बड़ी समस्या थी। वो कभी भी टूट के गिरने के टेंशन, उसमें करंट ज़्यादा रहने का। हमने अन्ना को बोलने के बाद में यहाँ पर पूरा वो टेंशन वायर निकाल दिया, अंडरग्राउंड वायर कर दिया। तीसरा यहाँ पर जो है पानी बहुत जमने का, यहाँ पर अन्ना को बोलने के बाद में आप देख रहे हो ये पूरा भर डाल दिए, अभी डामरीकरण हो रहा है। तो अन्ना की तरफ से ऐसे बहुत सारे काम है जो किया है।
एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर ह्या कलवड भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा होता की ज्यावेळेस पाऊस यायचा तर आपण हा नाला बघतो, हा नाला तुंबून पूर्ण संपूर्ण कलवडमध्ये पाणी जमायचं. त्यावेळेस हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे असं यातल्या नागरिकांचं म्हणणं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता आणि तो पिण्याचा प्रश्न इथं पूर्णपणे मिटला असं कलवडवासियांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी bureau chief, Times of Pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.